नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी जीवा पिहूच्या हातून प कप फुटलेला असतो तो सगळा गोळा करतात. तो सगळा कचरा सुपलीत भरून ते दोघंही कचरा डस्टबिनमध्ये टाकायला जातात. जीवाला डस्टबिनमध्ये दीपकचा फोटो दिसतो. नंदिनी विचारते, जीवा अहो त्या डस्टबिनकडे काय बघताय तुम्ही, कचरा टाकून द्या ना. जीवा तो फोटो बघत राहतो आणि कचऱ्यात हात टाकतो. नंदिनी म्हणते, जीवा कचऱ्यात का हात टाकताय? जीवा त्यातला फोटो काढतो आणि म्हणतो, नंदिनी हा बघ दीपकचा फोटो आहे. जीवा नंदिनी कचऱ्यातले सगळे ते फोटोचे तुकडे आपल्या रूममध्ये घेऊन येतात आणि ते सगळे तुकडे एका वहीवरती चिटकवतात. नंदिनी म्हणते, जीवा हा तोच माणूस आहे ज्याने मला किडनॅप केलं होतं. जीवा म्हणतो, पण हा फोटो आपल्या घरात आला तरी कसा काय? आणि हा असा कोणी डस्टबिनमध्ये फेकला असेल, कोणी फाडला असेल? तेवढ्यात तिथे पार्थ काव्या येतात. पार्थ म्हणतो, जीवा अरे सगळे अल्बम शोधून झाले पण तो माणूस काही सापडला नाही, त्याचा फोटो काही सापडला नाही. काव्या पार्थ त्या माणसाचा फोटो बघतात आणि त्याला ओळखतात. नंदिनी म्हणते, हा माणूस आहे दीपकचा साथीदार, याच माणसाने दीपकच्या मदतीने मला किडनॅप केलं होतं. काव्या पार्थ त्या माणसाच्या फोटोकडे टक लावून बघत असतात. नंदिनी म्हणते, काय झाले तुम्हाला, एकदम धक्का लागल्यासारखं काय वाटतंय? काव्या म्हणते, ताई आम्ही या माणसाला ओळखतो. पार्थ म्हणतो, पालघरवरून येत असताना आम्ही याच्याच बायकोला मदत केली. काव्या म्हणते, आणि ताई अगं तुझ्या आनंद निवासमधल्या रेखाताई, त्यांचा हा भाऊ आहे, त्यासुद्धा तिथे होत्या आणि याचीच बायको प्रेग्नंट होती. त्या दिवशी पार्थ काव्या यांनी रेखाताई आणि त्या सँडीच्या बायकोची मदत कशी केली ते सांगतात. नंदिनी म्हणते, म्हणजे रेखाताईचा भाऊ हा सँडी आणि ह्याचं बाळ पेटीत आहे. जीवा अहो याच्याच बाळासाठी आपण देवाकडे प्रार्थना करत होतो ना मगाशी. जीवा विचारतो, दादा हॉस्पिटलचं नाव? पार्थ म्हणतो, सिटी हॉस्पिटल. काव्या म्हणते, वाईटाचा अंत सुरू झालाय, आता हाच आपल्याला तिच्या विरोधामध्ये पुरावा देईल आणि हाच साक्ष देईल. ते सगळे लगेच दवाखान्यात जायला निघतात. तर इकडे रेखा सँडीच्या बाळासाठी रक्त मिळतं का यासाठी प्रयत्न करत असते. रेखा आपल्या जवळच्या माणसांना सांगून ठेवते की ए बी निगेटिव्ह रक्त हवंय, सँडीच्या बाळासाठी रक्त हवंय. सँडी रडत असतो आणि तेवढ्यात तिथे जीवा, नंदिनी, पार्थ, काव्या सगळे येतात. रेखाला वाटतं की नंदिनी आपल्यासाठी इथे आली आहे. रेखा म्हणते, नंदिनी बरं झाले तू इथे आले, अगं आमच्यावरती खूप मोठं संकट ओढावलं गेलंय. हा सँडी माझा भाऊ, याचं बाळ खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. रेखा सँडी नंदिनी यांची ओळख करून देत असते. जीवा म्हणतो, याला ओळख करून देण्याची काही गरज नाही आहे, कारण हा नंदिनीला चांगलंच ओळखतो. रेखा म्हणते, हे कसं काय शक्य आहे? सँडी तर नंदिनीला कधीच भेटलेला नाही आहे आणि तो आपल्या आनंद निवासमध्ये कधीच आला नाही आहे, मग हे कसं शक्य आहे? जीवा म्हणतो, याची नंदिनीशी तिथली ओळख नाही आहे.
नंदिनी म्हणते, सँडी आता तू बोलणार आहेस का मी सांगायचे काही? सँडी काही कबूल करायला तयार नसतो. नंदिनी म्हणते, ठीक आहे मग मी आता स्वतः सांगते. रेखा विचारते, नंदिनी अगं काय चाललंय हे सगळं, तुम्ही कशाबद्दल बोलताय? नंदिनी म्हणते, रेखाताई माझ्या लग्नातून मला किडनॅप करणारा फक्त दीपक नव्हता, तर त्याला साथ देणारा हा तुमचा भाऊसुद्धा होता. या दोघांनी मिळून मला किडनॅप केलंय. पार्थ म्हणतो, बोल आता खरं खरं सांग, तूच आहेस ना साथीदार त्याचा? सँडी घाबरलेला असतो, पण तो या सगळ्यासाठी नकार देतो. त्याने दीपकला कधी मदत केली नाही हे सांगत असतो. रेखाताई सँडीच्या जोरात एक कानाखाली मारते आणि त्याला म्हणते, तूच केले नाही हे सगळं, दिसते रे तुझ्या चेहऱ्यावरून. त्या नीच दीपक सोबत मिळून तू हे सगळं घाणेरडं कृत्य केलंस, लाज वाटत नाही तुला हे सगळं करताना? का केलंस, कुठून सुचली तुला ही बुद्धी? रेखाताई सँडीला खूप मारते. नंदिनी तिला थांबवते. सँडी हात जोडतो आणि म्हणतो, ताई अगं त्या दिवशी माझा नाईलाज होता, मला पैशांची गरज होती, त्यामुळे मला एवढं मोठं पाऊल उचलावं लागलं. मला गरजेपोटी दीपकची साथ द्यावी लागली. मला प्लीज माफ करा तुम्ही सगळे, चुकलं माझं, माफ करा मला. काव्या पुढे होते आणि सँडीला म्हणते, सँडी तू जे काही केलेस ना दीपक सोबत मिळून, त्यामुळे आमचे आयुष्य उद्ध्वस्त झालेत. जे काही झालं ते काही आम्ही बदलू शकत नाही, पण तू केलेल्या चुकीचं प्रायश्चित्त करण्याची एक संधी आम्ही तुला देऊ शकतो. सँडी विचारतो, म्हणजे काय, मला नाही कळलं. काव्या म्हणते, बघ तुझ्या मनात जे गिल्ट आहे ते कमी होऊ शकतं आणि तू आम्हाला मदत केलीस तर तुझं प्रायश्चित्तसुद्धा होईल. बोल, करशील का मदत? सँडी विचारतो, कसली मदत, काय बोलताय तुम्ही? जीवा सगळं समजावून सांगतो, घरी नेमकं काय चालू आहे, नंदिनीवरती आरोप झालाय, नंदिनीला पुरावा दाखवायचा, साक्ष दाखवायचे, त्याबद्दल सगळं सांगतो. पार्थ म्हणतो, हे बघ सँडी, तू एकटाच असा आहे जो आमची मदत करू शकतो. तू दीपकला साथ दिली होतीस, त्यामुळे तू आता आमची मदत करू शकतोस का? सँडीला दीपकचं बोलणं आठवतं. दीपकने बाळाला मारून टाकायची धमकी दिली आहे हे त्याला आठवतं. पार्थ विचारतो, साक्ष देशील तू? सँडी म्हणतो, नाही, मी साक्ष वगैरे काही देणार नाही. जीवा सँडीची कॉलर धरतो. जीवा म्हणतो, काय रे, का साथ देणार नाही तू, सांग ना, का देणार नाहीयेस, का मदत करणार नाहीये? सँडी म्हणतो, नाही म्हटलं की नाही. पार्थ म्हणतो, इतका वेळ झाला तुला शांततेत आम्ही समजावतोय, तुला कळत नाही का? आता नाही, आमच्याकडे दुसरी पद्धतसुद्धा आहे. आम्ही घरच्यांसमोर खरं खोटं करू, नाहीतर पोलीस कोठडी आहेच. बोल आता काय करायचंय? सँडी म्हणतो, तुम्ही माझ्यासोबत अशी बळजबरी नाही करू शकत. जीवा पार्थ सँडीला खूप मारायला लागतात. काव्या नंदिनी त्या दोघांना थांबवतात. काव्या पार्थला म्हणते, पार्थ अहो थांबा, हे काय करता तुम्ही? ही अशा पद्धतीने सिच्युएशन हँडल करू नका आणि असं चिडचिड करून काय होणार आहे? नंदिनी सँडीला म्हणते, सँडी तुला मारायला त्रास द्यायला आम्ही इथे नाही आलोय, पण प्लीज तू तरी जरा समजून घे. अरे हा माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. अरे घरात मला नजर वर करून सुद्धा बघता येणार नाही. सँडी मी तुला रिक्वेस्ट करते, प्लीज एकदा ऐक.
तू रेखाताईंचा भाऊ आहेस ना, अरे तुला काहीही होऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे. सँडी म्हणतो, मी हात जोडतो तुमच्यासमोर, प्लीज, मी आधीच खूप टेन्शनमध्ये आहे, त्यात मला अजून टेन्शनमध्ये टाकू नका. तिकडे बाळ पेटीत आहे, त्याच्या जीवाला धोका आहे, मला आता अजून कशात अडकवू नका. तेवढ्यात तिथे डॉक्टर येतात. डॉक्टर रेखा सँडीला सांगतात की बाळाची तब्येत क्रिटिकल होत चालली आहे, काही तासांमध्ये बाळ जाईल, लवकरात लवकर ए बी निगेटिव्हचं रक्त कुठे मिळते का बघा. सँडी, रेखा डॉक्टरांच्या पाया पडतात आणि डॉक्टरांना रिक्वेस्ट करतात की काहीही करून बाळाला वाचवा. नंदिनी म्हणते, मी आहे, माझं रक्त आहे ए बी निगेटिव्ह आणि मी बाळाला रक्त द्यायला तयार आहे. जीवा म्हणतो, नंदिनी हे काय करतेस तू? अगं ज्या माणसाने तुला मदत करायला नकार दिलाय तू त्याचीच मदत करायला चालली आहेस? नंदिनी म्हणते, हो, कारण जीवा माझ्यातला माणूस पण अजूनही जिवंत आहे. नडलेल्या माणसाला कायम मदत करायची असते. सँडी, तुमच्या बाळाला काही होणार नाही, काळजी करू नका. नंदिनी रक्त द्यायला आतमध्ये जाते. रेखाताई सँडीला म्हणते, सँडी बघतोयस ना, अरे तू जिचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस ना ती आज तुझ्या बाळाचा जीव वाचवायला निघाली आहे, आता तरी त्यांना मदत कर जरा. आणि सँडी, तू जर माझं ऐकलं नाही ना तर मी स्वतः तुला पोलिसात देईल. काव्या म्हणते, रेखाताई प्लीज तुम्ही शांत व्हा. काव्या शांतपणे सगळी सिच्युएशन हँडल करण्याचा प्रयत्न करते. काव्या सँडीला म्हणते, सँडी अरे अरे आम्ही तुझी मदत करतोय म्हणून मदत कर असं म्हणणार नाही, पण प्लीज जरा विचार कर. अरे नंदिनीताई आमच्या घरचा जीव आहे, सासर माहेर दोन्ही घरं एकदम आनंदाने ती सांभाळते. तुला माहिती आहे का, आमच्या सासऱ्यांनी तिला बजावून सांगितलंय की बाबा अशी हाक मारायची नाही. आमच्या सासूबाई ज्या आईसारख्या आहेत त्यांच्या रूममध्ये जायला नंदिनी ताईला बंदी घातली आहे. सँडी प्लीज आमच्या ताईसाठी एवढं कर, आमची ताई खूप चांगली आहे, आमच्यासाठी खूप झटते ती, तिने आमच्यासाठी खूप केलंय. अरे तू ताईला किडनॅप केलं त्यामुळे खूप विचित्र परिस्थितीमध्ये आमची लग्न झाली. जेव्हापासून आमच्या दोघींचं लग्न झालं, आम्ही देशमुखांच्या घरात गेलो, तेव्हापासून मी खूप वेळा देशमुखांच्या घरातलं वातावरण बिघडवलं आणि ते बिघडलेलं वातावरण नंदिनी ताईने सावरलं. अरे तिला पण या सगळ्याचा खूप त्रास झाला, पण तिने कधीच बोलून दाखवलं नाही. तिने आतल्या आत सगळं दाबून ठेवलं होतं, पण एकदाही तक्रार केली नाही. सँडी, माझी ताई खूप चांगली आहे रे, आणि अशा चांगल्या माणसांसोबत चांगलं घडावं असं तुला जराही वाटत नाही का? दीपकच्या सांगण्यावरून तू ताईला किडनॅप केलं होतंस, तुला गरज होती पैशांची, ठीक आहे ऐकलं तुझं आम्ही, पण आता तीच तुझी चूक रिपेअर करण्याची एक संधी देतोय ना आम्ही तुला.
ताईला खरं सिद्ध करण्यासाठी आम्हाला सगळ्यांना तुझ्या मदतीची गरज आहे सँडी, प्लीज. मी हात जोडते, माझ्या ताईसाठी हात जोडते. काव्या खूप रिक्वेस्ट करते. सँडी तोंड फिरवून घेतो आणि विचार करतो. तर जीवा सँडीला समजावतो. जीवा सँडीला सगळं सांगतो. जीवा म्हणतो, तू नंदिनीला किडनॅप केलं आणि मी नंदिनीला वाचवलं. मी तिला लग्न मंडपात घेऊन आलो आणि जसं लग्न ठरलं होतं तसं नाही झालं. उलट जे घडलं नव्हतं तेच झालं. माझ्याशी तिचं लग्न झालं. लग्नानंतर आम्ही सगळे आमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं म्हणून आम्ही जगावरती राग काढत राहिलो. पण नंदिनी तशी नव्हती. नंदिनीने हेच माझं जग आहे म्हणत सगळं तिने स्वीकारलं. नंदिनीने आत्तापर्यंत सगळ्यांचं चांगलं आणि चांगलंच केलंय. या या वाईट जगात अजूनही चांगलं आहे याच्यावरती तिचा विश्वास आहे आणि म्हणूनच तिने दीपकवरती विश्वास ठेवला आणि त्याला घरी घेऊन आली होती आणि ती स्वतःच या सगळ्यामध्ये अडकली होती. सँडी, मी तिला असं हताश नाही बघू शकत. तू आमची शेवटची आशा आहे. तू जर घरी येऊन सगळं कबूल केलंस ना तरच सगळं नीट होईल. सँडी विचार करत राहतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की इकडे दिवे लागण्याची वेळ झालेली असते. वसू, रम्या विक्रमकडे येतात. विक्रम, अरे मी बांधलेली राखी सैल झाली, थांब पुन्हा बांधून देते. वसू विक्रमच्या हातावरती पुन्हा एकदा राखी बांधते आणि त्याला आठवण करून देते की त्याने जे वचन दिले ते पूर्ण करायचे. तेवढ्यात तिथे ते चौघंजण येतात. नंदिनी म्हणते, खोटेपणाच्या धागेने अजून किती बाबांना गुंडाळणार आहात तुम्ही? वसू म्हणते, अगं बस ना आता, किती करणार आहे पुन्हा पुन्हा तेच. आता जे काही खरं असेल ना ते एकदाचं बोलून टाक आणि हे सगळं संपवून टाक. नंदिनी म्हणते, खरं काय आहे ना तेच सांगण्यासाठी इथे आले. ते सगळे सँडीला आवाज देतात. सँडी तिथे येतो. सँडीला बघून वसूला आठवतं की याने दीपकची मदत केली होती. वसू खूप घाबरते.